नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल आपण पाहिलं पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातल्या काही भागांना चांगला जोरदार पाऊस झाला आहे. तर आजची कंडिशन ही त्याच भागातील भाग बदलून सोडलेल्या भागांना विजांच्या कडकडाटामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. नेहमीप्रमाणे Todkar Havaman Andaj कधीच सर्वदूर पाऊस सांगत नाही आहे. याचं कारण स्पष्ट आहे की महाराष्ट्रात मेघगर्जनेचा पाऊस सर्वदूर पडत नाही आहे. तर मित्रांनो, आजची कंडिशन जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नगर परिसर तसेच नाशिक परिसर, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा कालच्याच प्रमाणे पण भाग बदलून व्याप्ती वाढवणारा पाऊस 19 आणि 20च्या कालखंडामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये प्रवेश करतोय. मित्रांनो, काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार तर काही ठिकाणी याच मुसळधार पावसाची वितळण म्हणून पेंडवणी ते चांगणे तुंबरी पाऊस पडण्याची शक्यता देखील दाट आहे. तर लोकेशन पाहूयात, तालुके पाहूयात, कोणत्या भागांना कसा पाऊस पडतोय. THFS वेदरमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आजची व्याप्ती पुणे, मुंबई, नाशिकच्या बऱ्याच भागांमध्ये दमदार ते जोरदार हजेरी लावणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा आज मात्र दक्षिण उत्तर दोन्ही बाजूस तो प्रभाव टाकणार आहे. सोडलेल्या भागांपैकी काही भागांना तो आज घेणार आहे. आजची टक्केवारी 35% ते 40% एवढीच आहे. मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव तालुक्यामध्ये उत्तर भागामध्ये कंडिशन वाढणार आहे. त्यानंतर लोणार, मेहकर, बुलढाणा, देऊळगाव राजा याही परिसरामध्ये याची व्याप्ती वाढायला सुरुवात होईल. सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात मात्र मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस तर नदी नाल्यांना पूर येईल अशी कंडिशन देखील मॉडेलनुसार 19 ऑगस्ट 2024 आहे. त्यानंतर विचार करूयात आपण वसमत, हिंगोली या भागांचा सुद्धा. हिंगोली वसमत परिसरात देखील कालच्या सारखीच कंडिशन पाहायला मिळणार आहे आणि आजचा पाऊस देखील त्याच भागामध्ये राहण्याची शक्यता दाट आहे. अकोला, अमरावती, शेगाव परिसर, बुलढाणा आणि वाशिमचा जोड बाउंड्री लगतचा भाग देखील आज पावसाच्या रडारवरती आहे. मेघगर्जना देखील राहील. पण मित्रांनो, पाऊस हा सर्वदूर नाही आहे. व्याप्ती मात्र तुम्हाला कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणेच आज 19 ऑगस्टची पण देखील राहणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये मात्र सोडलेल्या भागांना आज दिलासा आहे. जालना परिसरातल्या सर्व तालुक्यांना आज 35 ते 25% भागांना कव्हरिंग करणार आहे. रात्रीची वेळ असू शकते. याचप्रमाणे मित्रांनो, आजची थोडक्यात व्याप्ती होती. बीड जिल्ह्यातील माजलगाव पट्टा, गेवराई पट्टा, शहागड पट्टा देखील आजच्या पावसाच्या रडारवरती राहील. सांगलीला मात्र सर्वदूर पावसाची नोंद. पणजी, गोवा, निपाणी, हुबळी याही भागांमध्ये अशीच पद्धतीने कंडिशन असणार आहे. पूर्व विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये वातावरण हे मेघगर्जनेच्या पावसाचं आहे, पण 10 ते 15%च एवढी व्याप्ती मात्र राहणार आहे. हिंगोलीला मात्र आज बऱ्याच ठिकाणी जोर घेणार आहे, बरेचसे भाग तो कव्हर देखील करणार आहे. विजांचा धोका मित्रांनो पुढील 3 दिवस कायम आहे. खानदेशातही पुढचे 4 ते 5 दिवस भाग व्याप्ती वाढवणारा पाऊस आहे. तर थोडक्यात बघूयात मराठवाड्याची व्याप्ती कशा प्रकारे असणार आहे. मराठवाड्याची व्याप्ती 25 ते 45% एवढी आहे. खानदेशाची व्याप्ती उद्या 20 तारखेला 80 ते 90% एवढी आहे.
पश्चिम महाराष्ट्र म्हणजे नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरची परिस्थिती 19 ऑगस्ट 35 ते पुढच्या 2 दिवसामध्ये 20-21पर्यंत ही 80 ते 90 टक्क्यावरती पोहोचणार आहे. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, मोहोळ याही भागाची व्याप्ती 80 ते 90 टक्क्यावरती पोहोचते आहे. दिनांक 20 आणि 21, त्याचबरोबर आजची 19 ऑगस्ट लातूर जिल्ह्याला सर्वाधिक पावसाची नोंद होईल. धाराशिव जिल्हासुद्धा आज बऱ्यापैकी घेण्याची शक्यता देखील दाट आहे. धाराशिवच्या सर्व तालुक्यांना 25-25% प्रत्येकी तालुक्यांना भाग घेण्याची व्याप्ती आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी विजांचा कडकडाट देखील राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागांमध्ये मान्सूननं, प्री मान्सूननं आपला प्रभाव टाकत आहे. गरमीची लेवल पुढील आठवडाभर कायम असणार आहे. मात्र खानदेशची गरमी मात्र पुढच्या 2 दिवसामध्ये कमी होणार आहे. पूर्व विदर्भामध्ये आणि पूर्व मराठवाड्यामध्ये मागील 2-4 दिवसापूर्वी खंड जाणवला नाही आहे. मात्र यातल्या काही भागांना खंडाच्या झळा मात्र जाणवायला सुरुवात होते. कोरडवाहू शेतकऱ्यांना मात्र आता पाण्याची गरज भासते. मात्र या भागांमध्ये पाऊस हा पश्चिम महाराष्ट्रातला जोपर्यंत जोर कमी होत नाही तोपर्यंत यांच्या भागातला जोर 10 ते 15% भागांना अधिक राहील, मात्र उर्वरित भागांना कमीच राहणार आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना पुढील परतीचा पाऊस मात्र मोठा झटका देणार आहे. त्याचाच एक प्रीमियर लाईव्ह म्हणजे प्राईम मेंबरशिप लाईव्ह आजच्या Todkar Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपण घेणार आहोत. रात्रीचे 8 वाजता हा लाईव्ह असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दिनांक 22 ते 25 या कालावधीमध्ये काही मोजक्या भागांना मेघगर्जनेसह देखील पाऊस पुन्हा 2 दिवसाच्या व्याप्तीसाठी येतोय. तर मित्रांनो, ज्यांना काही माहिती समजली नसेल त्यांनी कालचा लाईव्ह पाहायचा आहे. ज्यांना आणखीन सविस्तर माहिती पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये आपला तालुका सविस्तर सांगायचा आहे. जे भाग शेतकरी म्हणतील ज्यांना काल कुठेच पाऊस झाला नाही त्यांना विनंती आहे, जरा गाव सोडून पहा, पाऊस झालेला आहे. धन्यवाद.